दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांना राजेश डोंगळे यांच्याकडून मोफत सहल. दहावीच्या परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मत्तीवडे येथील राजेश राजू डोंगळे यांनी मोफत सहलीचे आयोजन केले. यामध्ये क्रमांकाने प्रथम, द्वितीय व तृतीय आलेल्या तीन विद्यार्थ्यांसह उर्वरित सर्व वर्गातून चिठ्ठ्या टाकून निवडलेल्या चार विद्यार्थ्यांचा समावेश करण्यात आला. एकूण सात विद्यार्थ्यांचा या सहलीसाठी गौरवपूर्ण सहभाग आहे. सहलीला प्रतापगड व रायगड या ऐतिहासिक किल्ल्यांना भेट देऊन सुरुवात झाली. गाडी पूजनाचा मान अश्विनी केसरकर व विद्यार्थिनी यांना मिळाला, तर नारळ वाढवण्याचा सन्मान चंद्रकांत शामराव यादव यांना मिळाला. V R Mahajan, B M Patil व एस एस परीट उपस्थित होते. यामध्ये राजू डोंगळे, जयसिंग मोरे, आनंदा केसरकर, आप्पासो साठे, सदाशिव केसरकर, कुमार केसरकर, मधुकर पोटाले, रावसाब सुतार, लक्ष्मण कुळवमोडे आणि धोंडीराम डोंगळे यांचा समावेश आहे. राजेश डोंगळे यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन करत शिक्षणासोबतच इतिहास, संस्कृती व ध्येय निश्चितीचे महत्त्व अधोरेखित केले. प्रतापगड व रायगड दौऱ्यात विद्यार्थ्यांनी शिवकालीन इतिहास, शासन व्यवस्था, गडकोट रचना व स्वराज्य स्थापनेची प्रक्रिया यांचा अभ्यास करून ज्ञानात भर घातली. गावातील नागरिकांनी या उपक्रमाचे मनापासून कौतुक केले. गुणवंत विद्यार्थ्यांना अशा सहलीद्वारे प्रेरणा मिळते व स्पर्धात्मक परीक्षांविषयी उत्सुकता वाढते, असे मत पालकांनी व्यक्त केले. भविष्यातही असे उपक्रम राबवून अधिकाधिक विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचा संकल्प राजेश डोंगळे यांनी व्यक्त केला.
Ritika traders building material supplier. उत्पादने M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.